राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाकडून नेमक्या काय प्रतिक्रिया आल्या आहेत त्या आपण पाहूयात.
बिलकुल आहे, प्रत्येक पक्षाला जास्त जागा मिळाव्यात, सगळ्यांच्या अपेक्षा असल्या पाहिजेत, त्याला काय दुमत काय आहे, त्याला विरोध काय आहे? मूळ प्रश्न असा आहे की काँग्रेसनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेससुद्धा आपली भूमिका मांडलेली होती की मेरिटप्रमाणे जागा वाटप झाल्या तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार. याच्यापेक्षा चांगलं प्रदर्शन आपल्याला करता आलं असतं, पण घटना संपली आता ते, पण आता विधानसभेला सुद्धा त्या पद्धतीचं प्रत्येकाने विचार करावा, एवढंच काँग्रेसची भूमिका आहे.
समन्वय राखणं महत्त्वाचं असणार आहे का महाविकास आघाडीमध्ये? कारण प्रत्येक पक्ष 100च जागा मागतोय तिन्ही याच्यात.
मग आपल्याला 300 जागा कराव्या लागतील, आता 288च आहे.
लोकसभेला जर आपण मोठं मन दाखवून काँग्रेसला आणि उद्धव ठाकरे साहेबांना तिथं मोठ्या प्रमाणात जागा दिल्या असतील, तर त्यांनी मोठं मन दाखवून विधानसभेला शरदचंद्र पवार राष्ट्रवादीला जास्त जागा तिथं, शेवटी तो त्यांचा म्हणून आमचं मत असेल की कमीत कमी 85 आमदार निवडून आणण्याची संधी पवारसाहेबांनी आम्हाला सुद्धा दिली पाहिजे आणि तसंच महाविकास आघाडीला शरदचंद्र पवार साहेबांचे जे पक्ष आहे त्याला सुद्धा त्यांनी देत असताना जास्तीत जास्त जागा दिल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं.